सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
यंदा समाधानकारक पाऊस न झाल्याने शेतकऱ्यांनी साध्या पद्धतीने पोळा सण साजरा केलाय. धुळे जिल्ह्यात जनावरांना लंपी आजाराची लागण झाल्याने आतापर्यंत अनेक पशुधन दगावले असून इतर पशुधनांवर उपचार सुरू आहे. मात्र लंपीची साथ आटोक्यात येत नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे यंदाचा पोळा घरगुती वातावरणात साजरा करावा. सामूहिक बैलपूजन, पोळा फुटणे, बैलांच्या शर्यती असे कार्यक्रम घेऊ नयेत असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले होते. त्याच पार्श्वभूमीवर धुळ्यातील शेतकऱ्यांनी अगदी साध्या पद्धतीने पोळा हा सण साजरा केलाय. त्यामुळे राज्यात सर्वत्र जोरदार पाऊस होत असून धुळे जिल्हा हा पावसापासून वंचित आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असल्याची भावना देखील शेतकरी शरद पाटील यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे यंदाचा पोळा हा सण अगदी साध्या पद्धतीने साजरा करीत असल्याचं देखील माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
यंदा नेहमीच्या उत्साहाने शेतकऱ्यांनी पोळा सण हा साजरा केलेला आहे. देशामध्ये पावसाचं प्रमाण चांगलं आहे. धुळे आणि नंदुरबार जिल्हा या बाबतीत बोलायचं झालं तर गेल्या एकवीस दिवसापूर्वी या जिल्ह्यामध्ये पाऊस गायब झाला होता. त्यामुळे श्रावण महिना हा बऱ्यापैकी कोरडा गेला. त्यामुळे पिकं धोक्यात आली. मधल्या काळात थोडा पाऊस पडला आणि पिकांना जीवदान भेटलेलं आहे. ही शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. शेतकऱ्यांनी गेल्या वीस वर्षाच्या कापसाच्या पेऱ्यानंतर पहिल्यांदा पीक पालट पद्धती केलेली आहे आणि कापसाकडनं शेतकरी यंदा म्हणजे पाहिलं तर हा जो कापूस पट्टा आहे विदर्भातपासून तर नवापूर धुळे जिल्ह्यापर्यंत, जळगावपर्यंत या सगळ्या पट्ट्यामध्ये शेतकऱ्यांनी पर्यायी पीक पद्धती, पीक पालट पद्धती स्वीकारलेली आहे. आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांनी सध्या सोयाबीन आणि मका या दोन पिकांकडे जास्त आपला कल केला. ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था होती, पाणी ज्यांच्याकडे उपलब्ध होतं, विहिरी होत्या, अशा शेतकऱ्यांनी फळबागायती आणि दुसरा पर्याय म्हणून त्यांनी भाजीपाल्याची शेती केली आणि मधल्या काळात झालेल्या अतिवृष्टीमुळे या पिकांचंसुद्धा नुकसान झालेलं आहे. पा पावसाचा खंड आणि झालेल्या अतिवृष्टी याच्यामुळे पिकांचं जे पर्सेंटेज आहे, उत्पन्नाचं पर्सेंटेज हे पन्नास टक्क्यापर्यंत येऊन पोहोचलेले आहे आणि म्हणून शेतकरी वेगळ्या अर्थाने हवालदिल झालेला आहे. अशा दुःखात असताना शेतकरी आज पोळा सण उत्साहात साजरा करतो आहे. दुसरं संकट शेतकऱ्यांवर असं आलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आलं त्यामुळे गोवंश हत्या प्रकरणाला बंदी आली आणि गोरक्षकांनी जे भाकड जनावरं याच्या विक्रीला बंदी घातल्यामुळे हा जो कुरेशी समाज आहे, जो समाज भाकड जनावरं विकत घेतो आणि तो पर्यायी वेगळ्या कामासाठी वापरतो, त्यामुळे गो विक्री किंवा भाकड जनावरांची विक्री, गाई म्हशी असतील किंवा भाकड बैल जनावरं असतील, जे शेतकऱ्याला सांभाळता येणं शक्य नाही, हे जनावरं शेतकऱ्याच्या दारापुढे उपाशी मरत होती, उपाशी मरतायत आणि त्यामुळे शेतकऱ्यांवर दुसरं संकट आलेलं आहे. हल्ली <clears throat> ज्या शेतकऱ्याकडे दहा दहा बैलजोड्या असायच्या त्याच्याकडे एक जोडीसुद्धा ठेवणं त्याला परवडत नाही आणि या पार्श्वभूमीवर हा जो निर्णय झालेला आहे, गोरक्षकांच्या भूमिकेचं स्वागत आहे, परंतु जे जनावरं भाकड आहेत, ज्यांना चारा लागतो, ज्यांना रोजचं वैरण लागतं, या जनावरांनी करायचं काय, या शेतकऱ्यांनी त्यांचं करायचं काय, हा एक मोठा संकट. आणि शेतकरी आपल्या डोळ्यादेखत जनावरांना उपाशी ठेवू शकत नाही, त्यांना मरताना पाहू शकत नाही. त्यामुळे केंद्र सरकार, भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, त्यांच्याकडे करोडो रुपयाचे रस्ते विकासाचा निधी आहे, अनेक कामासाठी ते पैसा खर्च करतात. राज्य सरकार देखील, त्यांचे जे मुख्यमंत्री आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि म्हणून त्यांच्याकडे आज पा आम्ही पाहतोय की महाराष्ट्रात कबुतरांबद्दल प्रेम आलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये इतर भूतदया वाढलेली आहे. मग ही भूतदया शेतकऱ्यांकडच्या भाकड जनावरांबाबतीत का नाही? आणि म्हणून केंद्र सरकारने केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने ही भाकड जनावरं सांभाळण्यासाठी कृषी विद्यापीठाच्या स्तरावर किंवा कृषी महाविद्यालयांच्या स्तरावर ज्या सो कॉल्ड गोशाळा आहेत यांच्यावर शासनाचं नियंत्रण ठेवून त्यांच्यावर सी सी टी व्ही बसवून ही सगळी जनावरं शेतकऱ्यांकडनं त्यांच्या दरामध्ये विकत घेऊन त्यांनी त्यांचा सांभाळ करावा. शेतकरी मात्र डोळ्यादेखत ही जनावरं मरू देणार नाही एवढं नक्की. आणि त्यामुळे हा जो नवा एक संघर्ष महाराष्ट्रात उभा राहिलेला आहे गोरक्षकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांवर जे भाकड जनावरं सांभाळताना हे जे संकट आलेले आहे, संकटसुद्धा सरकारपुढचं मोठं संकट आहे आणि विशेषतः शेतकऱ्यांना हे संकटाला तोंड द्यावं लागतं आहे. जनावर उपाशी मरू देता येत नाही, प्रत्येकाकडे प पर्यायी त्याच्याकडे फॉडर नाही आहे, चारा नाही आहे, त्यांना हिरवा चारा नाही आहे. आमच्याकडे माझ्याकडे आता जी दुभती जनावरं आहेत किंवा जी पाळीव जनावरं आहेत, जी उत्पादक जनावरं आहेत, यांचा जो चारा असतो म्हणजे ज्याला आपण खरकटं म्हणतो किंवा ज्याला दुसरं जे त्यांनी खाल्लेला जो उष्ट जे असतं त्याला तो चारा इतर भाकड जनावरं खातात, पण तो सुद्धा आता शिल्लक राहिलेला नाही. त्यांना म्हणजे मूळ जनावरांनाच चारा नाही आहे तर भाकड जनावरांना शेतकरी आणणार कुठून? आणि म्हणून भाकड जनावरांचा जो प्रत्येक जिल्हा म्हणजे धुळे जिल्ह्याचा पाहिलं तर अडीच तीन लाखापेक्षा जास्त म्हणजे चार लाखापेक्षा जास्त आमच्याकडे live स्टॉक आहे आणि शेळ्या मेंढ्या धरल्या तर वीस लाखाच्या आसपास आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये live स्टॉक आहे. आणि या live स्टॉकचं म्हणजे त्यात शेळ्या मेंढ्यांचा विषय नाही आहे, परंतु गाई असतील, म्हशी असतील, भाकडं जनावरं असतील, दुभती जनावरं जी आता दूध न देती झालेली आहे, असे गाई, म्हशी, रेडे, बैलं यांच्या बाबतीमध्ये सरकारने उपाययोजना करावी अशी मागणी आज बैलपोळ्याच्या निमित्तानं आम्ही.